हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
कीर्तनरूपी सेवेकरिता निवडलेला अभंग मी आधीच सांगितल्याप्रमाणे आदिशक्ती मुक्ताबाई यांचा आहे. मग तुम्ही म्हणणार की इतके जगद्गुरु तुकोबारायांनी आपल्यासाठी गाथा लिहून ठेवली, संत एकनाथ आहेत, संत नामदेव आहेत, माऊली ज्ञानोबाराय आहेत, यांचे अभंग सोडून मी मुक्ताबाईंचा अभंग का निवडला? जर तुम्ही एक बारीकशी गोष्ट जर स्वतः आपण जर बघितली तर खानदेशकडचा जो भाग आहे तो खानदेशचा भाग फक्त दोनच गोष्टींसाठी, तीनच गोष्टींसाठी प्रसिद्ध आहे. अहिराणी किंवा खानदेशी भाषा, नंबर दोन बहिणाबाईंच्या कविता, म्हणून उत्तर खानदेश आपलं जे विद्यापीठ आहे त्याला सुद्धा बहिणाबाईंचं नाव आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे मुक्ताई नगर, मुक्ताबाईंच्या नावानं खानदेश प्रसिद्ध आहे. मग ज्या स्त्री संतांनी आपलं काम आपेगाव पासून ते तिकडे खानदेश पर्यंत केलं त्या महिला संतांचा अभंग आपण कीर्तनासाठी का घेऊ नये, हा छोटासा विचार डोक्यात आला आणि म्हणून या अभंगाची निवड केली. बरं, मग अभंगाचा सरळ सरळ भावार्थ काय? वरी भगवा झाला नामे, अंतरी वश केला कामे. आजच्या काळामध्ये अनेक साधू पुरुष आपल्याला असे दिसून येतात की ज्यांनी भगवी वस्त्र परिधान केलेले असतात, पण जर त्यांच्या अंतःकरणामध्ये डोकावून पाहिलं तर ते काही लिंबू, दोरे, काय काय त्यांचे ते असतात प्रकार वेगवेगळे, यांत्रिक मांत्रिक विद्या, त्या सगळ्यांवरती काम करणारे असतात आणि मोठा हा ओढा त्या महाराज लोकांच्या मागे पळणारा आपण बघत असतो. म्हणजे महिला वर्गाला जास्त आकर्षण असतं की ह्या बाबाकडे गुण येईल, त्या बाबाकडे गुण येईल. मुळात गुण कोणाकडेच येत नाही, कारण तो साधू नसतो, तो भोंदू असतो. आणि म्हणून खरा साधू कुणाला म्हणावं ते सांगणारा अभंग. पण अभंगाची पार्श्वभूमी अशी असली ज्यामध्ये संतत्व किंवा संत कुणाला म्हणावं हे सांगितलेलं असलं तरी दुसरी पार्श्वभूमी अशी, जवळपास सातशे पन्नास वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. माऊली ज्ञानोबांना प्रत्येकाच्या दारामध्ये भिक्षा मागण्यासाठी जावं. ज्यावेळेला मुक्ताबाईंचे आई वडील त्यांना सोडून जातात, देहांत प्रायश्चित्त घेतात, त्यावेळेला निवृत्ती दादा आणि ज्ञानोबा दादा यांच्यावरती सोपान काका आणि मुक्ताबाई यांची जबाबदारी येते. एकदा फक्त कीर्तनाकडे बारकाईने लक्ष देऊन हा सगळा प्रसंग एकदा डोळ्याकडे आठवा. कोरोनाच्या काळामध्ये बऱ्याच जणांचे कुणाचे आई गेली, कुणाचे वडील गेले, पण तरी ती लेकरं आपण कशा ना कशा माध्यमातून सांभाळतोय. पण मुक्ताबाई ज्या वेळेला केवळ पाच वर्षांच्या होत्या त्यावेळेला वडिलांनी आणि आईनी देहांत प्रायश्चित्त घेतलं. या प्रायश्चित्तानंतर घराची जबाबदारी अर्थात निवृत्ती दादांवर सोपवली गेली आणि निवृत्ती दादा ज्ञानोबा दादा यांनी मुक्ताबाई आणि सोपान काका यांचा सांभाळ केलेले चरित्र आपल्या सगळ्यांना परिचित आहे. पण सांभाळ करताना ज्या वेळेला ज्ञानोबा प्रत्येकाच्या दारात जात होते, ताई मला भिक्षा द्या असं म्हणायचे, त्यावेळेला या समाजानं भिक्षा तर देऊ नये पण त्यांच्या भिक्षाच्या पात्रात मुठभर माती टाकावी आणि पोटभर आपलं तोंडाशी अन्न येतंय नाही येतंय तोच तो घास सुद्धा या समाजानं हिसकावून घ्यावा एवढा अतोनात छळ माऊली ज्ञानोबांचा आणि या चारही भावंडांचा करण्यात आला. ज्या वेळेला माऊलीला या सगळ्या गोष्टींचा आत्मक्लेश झाला की बाबा हे ज्या समाजाच्या हितासाठी आपण अविरतपणे झटण्याची प्रेरणा ठेवतोय सगळ्या जगासमोर आणि कष्ट करण्याची तयारी ठेवतोय, तो समाज जर आपल्या झोळीमध्ये माती टाकत असेल तर काय बीतत असेल ज्ञानोबांवर? एकदा चरित्र आठवून बघा. शेजारणीने फक्त कपभर साखर दिली नाही तर आपल्याला राग येतो. समाजानं भिक्षापात्रामध्ये मुठभर माती टाकली आणि आपल्या वाट्याला जर अन्न आलं नसेल तर काय जीव म्हटला असेल. पाच वर्षाची मुक्ताबाई ढसा ढसा रडते आणि म्हणते मला आई पाहिजे, बाबा पाहिजे, नसेल आई बाबा तर मला पोटापुरतं खायला तरी पाहिजे. पण ते खायला द्यायला सुद्धा निवृत्ती दादा आणि ज्ञानोबा दादा हतबल होतात. काय ती परिस्थिती असेल. आज एकीकडे प्रचंड अन्न वाया घालवणारा आपला घराघरातला स्त्रिया वर्ग असेल किंवा पुरुष वर्ग आहे, लग्न कार्यामध्ये प्रचंड प्रमाणात अन्नाची नासडी होते, पण त्या काळामध्ये प्रत्येकाच्या दारोदार हिंडून सुद्धा त्यांना मुठभर अन्न मिळत नव्हतं, अशी त्या काळाची परिस्थिती होती. आणि मग आत्मक्लेश झालेले, उद्विग्न झालेले माऊली ज्ञानोबाराय स्वतःला ताटीस्थ बंद ताटीमध्ये बंदस्थ करतात. त्या ताटीचा दरवाजा क्षणार्धात तोडत आतमध्ये जाणं मुक्ताबाईला सहज शक्य असतं. पण ती मुक्ताबाई आहे, लहानांनी उपदेश बाहेरून करायचा असता ही समज त्या कोवळ्या वयात मुक्ताबाईला आलेली असते. आणि म्हणूनच ते वयसेची गावानं जातात, ते दसेची वाट न पाहता बालपणीच सर्वज्ञता उपजतची, उपजत ज्ञान या भावंडांना आलेलं होतं. आणि म्हणून मुक्ताबाई उपदेश करतात. एकूण ताटीचे अभंगाचं प्रकरण पाहिलं तर जवळपास बेचाळीस त्रेचाळीस अभंग आपल्याला सापडतात. त्यातला हा क्रमांक तीन चा अभंग आहे. आणि काय उपदेश करतात तर सगळी साधूंची लक्षणं सांगतात की बाबा ज्ञानादादा समाजानं जरी आपल्यावरती माती शिंपली तरी आपण नाराज होऊ नये, कारण योगी पावन मनाचा साहे अपराध जनाचा, विश्वरागे झाले वनी संती सुखे व्हावे पाणी. समाजानं आपल्यावरती आग फेकली तरी सुद्धा आपण पाणी होऊन ते झेलायचं असतं. आणि जो माणूस पाणी होऊन उभी हयात कष्ट सहन करतो ना तोच माणूस संतत्वाला प्राप्त होतो. संत म्हणजे काय असतं तर ज्यांनी समाजाचं सत्सद व्रत हाती घेतलंय ते संत. किंवा मग तुकोबाराय सुद्धा आपल्याला सांगतात की तेची संत तेची संत ज्यांचा हेत विठ्ठले.
तेची संत तेची संत ज्यांचा हेत विठ्ठल, ज्यांचा हेत विठ्ठल, ज्यांचा हेत विठ्ठल.
वरी भगवा झाला नामे, अंतरी वश केला कामे, त्याला म्हणू नये साधू, जगी विटंबना वादू. महिला मंडळांना मी पुन्हा एकदा विनंती करते, जरा जरा समोर आलात ना तर मागे जी मंडळी येणार आहेत उशिरानं ती येऊन बसतील जागेवर आणि आपल्यालाही विक्षेप होणार नाही. त्यामुळे जरासं समोर सरका, पटपट सरका. पावणे दहा वाजलेत, अकराच्या आधी कीर्तन सोडायचे. पटकन समोर या, लवकर लवकर लवकर. आता उशिरा येणाऱ्या मंडळींना मागे बसायला भाग पाडायचं, आपण पुढे सरकायचं पटपट. पुरुष मंडळी तुम्ही जरा सरकून घ्या, म्हणजे इकडे जागा नाही पुरली तर इकडे बसता येईल. आमची संख्या जास्त असते सगळीकडे. सरका समोर समोर, चला लवकर. पर्यंत सप्ताहात झालेली सगळी कीर्तनं आणि त्यातले अभंग जर बघितले तर जगद्गुरु जगदवंदनीय तुकोबारायांचे असतील किंवा इतर संतांचे असतील, पण आजच्या या तपपूर्ती वर्षाच्या सप्ताहाच्या निमित्तानं, तपपूर्ती म्हणजे आपल्याकडच्या सप्ताहाला बारा वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्या निमित्तानं मी महिला कीर्तनकार आहे म्हणून महिला संतांचा अभंग सुद्धा कीर्तनासाठी असावा आणि मुक्ताईचं वैभव या अभंगातून समोर यावं म्हणून केलेला छोटासा प्रयत्न, निवडलेला अभंग हा संत आदिशक्ती मुक्ताबाई यांचा चार चरणांचा अभंग आजच्या सेवेकरिता निवडलेला आहे. विठ्ठल. कीर्तनाच्या काही मर्यादा असतात, जसं की सप्ताहाच्या पहिल्या दिवशी रूपाचा अभंग असावा, सप्ताहाच्या शेवटच्या दिवशी मागणीचा अभंग असावा आणि मधले सप्ताहाचे जे दिवस असतात तिथे उपदेशपर संतपर या प्रकरणातील अभंग असावे. आणि कीर्तनाच्या अनेक मर्यादांपैकी एक मर्यादा अशी आहे की आपण कीर्तनाला यथोचित वेशभूषा करावी. कीर्तनामध्ये ज्या काही महिलांना सांगितलेल्या गोष्टी आहेत त्या टाळाव्यात. कीर्तनामध्ये विनोद नसावा, कारण कीर्तन हे रंजनाचं साधन नाही तर आत्मकल्याणाचं साधन आहे आणि म्हणून कीर्तनात विनोद होतात या हिशोबाने माझ्या कीर्तनाला आलेल्या मंडळींची मी सर्वप्रथम माफी मागते. आजचं कीर्तन हे फक्त आणि फक्त संतांचं आणि देवाचं वर्णन करणार असेल. विठ्ठल.
आजची सेवा ज्यांच्या वतीनं माझ्याकडे आली असं आपल्या सगळ्या सप्ताहाची आयोजक, नियोजक, संयोजक मंडळी या सगळ्यांचे आभार. आणि मी वयानंही खूप लहान आहे आणि ज्ञानानंही खूप लहान आहे. मी तो अल्पबुद्धिहीन काय वर्णू तुमचे गुण. तुमच्या सगळ्यांचं इथे कौतुक करण्यासाठी माझ्याकडे शब्द नाहीत. वयानंही लहान आहे, ज्ञानानं अत्यंत लहान आहे. त्यामुळे मला सांभाळून घेणारी, अगदी माझ्या मागे खांबासारखी उभी असणारी सगळी गायक मंडळी या ठिकाणी आज उपस्थित आहेत, ज्यामध्ये नवनाथ महाराज पवार आहेत, ज्यांच्या वयाच्या मानानं ज्यांच्या शक्तीला माझा प्रणाम आहे असे आमचे आदरणीय वाघ बाबा आहेत किंवा आजचे मृदंगाचार्य महाराज आहेत. त्याचप्रमाणे पेटी वाजवण्यासाठी सुद्धा आमचे पवार महाराज त्यांचेच बंधू हे सुद्धा कीर्तनाला उपस्थित आहेत. ज्यांच्या पॉम्पलेटमध्ये मी सगळ्यात पहिली गोष्ट बघितली ती पहिलाच फोटो होता आणि पहिलंच नाव होतं. वयाच्या अनुषंगानं मी नाव घेऊ नये पण नावच इतकं गोड आहे, ब्रह्मानंद महाराज. जिथे स्वतःच ब्रह्मानंद महाराज उपस्थित असतील त्या कीर्तनाला आनंद येणार आहेच. विठ्ठल. माझं गायनही कच्चं, वादनही कच्चं, ज्ञानही कच्चं आणि त्यामुळे एवढं सगळं असूनही मला एका पक्क्या आसनावरती उभी करणारी आपण सगळं मंडळी माझ्यासाठी परमवंदनीय आहात, परमश्रेष्ठ आहात. आपल्या सगळ्यांच्या चरणावरती साष्टांग दंडवत. ज्यांच्या पुण्याईनं आजची सेवा इथे करू शकते असे माझे आदरणीय परमपूज्य आई वडील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्या चरणावरती वारंवार दंडवत. कारण पूर्वसंचित किंवा पूर्व जन्माचा पुण्याई असल्याशिवाय कुणालाही अध्यात्म कृपा, शास्त्र कृपा आणि गुरुकृपा होऊ शकत नाही. आणि ज्यांच्या पुण्याईनं जगद्गुरु जगदवंदनीय संतश्रेष्ठ जनार्दन स्वामी महाराज यांच्या गुरुकुलामध्ये माझ्या वडिलांचं शिक्षण झालं आणि परंपरागत आलेला हा वारकरी वसा ज्यांनी माझ्या पदरात टाकला अशा वडील आई वडिलांच्या चरणावरती दंडवत. आणि या सप्ताहाचे जे आयोजक आहेत शिव प्रतिष्ठान, मला वाटतं बरोबर, इथे शिवाजी महाराजांचा पुतळा स्वतःच्या खर्चातून जागा विकत घेऊन उभा करून छत्रपती शिवरायांचा विचार वेगवेगळ्या जागांवरती आणि समाजाकडे पोहोचला जावा म्हणून अविरत कष्ट करणारा हा सगळा यांचा मंडळ आणि अष्टविनायक भजनी मंडळ किंवा ही इथली सगळी ही मंडळी ही जरी नाममात्र असली, यांची नावं घेतली असली तरी कीर्तनातल्या प्रत्येकाचं नाव घ्यायचं म्हणजे कीर्तनाची वेळ संपूर्ण जाईल. आणि आजच्या कीर्तनाला अजून एक विशेष विशेषता अशी की आजच्या कीर्तनाला माझ्या माझ्या आईचे वडील म्हणजे अर्थात माझे आजोबा सुद्धा उपस्थित आहेत, त्यांच्याही चरणावरती दंडवत. तसंच आजचं हे जे कीर्तन आहे माझ्या आयुष्यातलं पहिलं कीर्तन आहे जे युट्यूब वरती प्रसारित करीत आहे. इथे मराठी हॉटस्पॉट युट्यूब चॅनलचे सर्वेसर्वा सर या ठिकाणी उपस्थित आहेत. तसंच माझा आवाज प्रत्येकापर्यंत पोहोचावा म्हणून उत्कृष्ट साऊंड सिस्टीमची व्यवस्था करणारे आणि आपण सगळे बाळगोपाळ जे मला गुळाचा खडा ठेवायला सांगितला म्हणून स्वतःच गुळाचा खडा खाऊ लागले अशा सगळ्या बाळगोपाळांच्या सानिध्यात आजच्या कीर्तनाला सुरुवात करूया. विठ्ठल.
कीर्तन करणारी महिला आहे. कीर्तनासाठी निवडलेला अभंग स्त्री संत मुक्ताबाई यांचा आहे. मग कीर्तनात महिला भजनी मंडळाची उपस्थिती का नको? ज्यांच्या आवाजाविषयी मी बहुश्रुत होते, ऐकून होते, अशा आदरणीय राजपूत ताई, तसंच त्यांना साथ करणाऱ्या गंगूताई, ज्यांना तुम्ही लाडाने मामी म्हणतात, तसेच अश्विनीताई, ह्या सगळ्या महिला मंडळ आणि वयाच्या या टप्प्यावरती सुद्धा चोपदाराचं काम यशस्वीरित्या पार पाडणारे आजोबा, अशा सगळ्यांच्या सानिध्यामध्ये आपण सेवेला सुरुवात करूया.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला, चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.